नमस्ते, मी आहे स्मिता आणि Friss Bake Corner या चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं मनापासून स्वागत करते. तर आज सकाळी मी एक रील अपलोड केलेली होती, तर त्याच्यामध्ये मी तुम्हाला 4 केक दाखवलेले होते. तर त्या 4 केकपैकी एक cake customer ने नेलाच नाही. तर तो तुम्हाला केक मी दाखवणार आहे. ते त्या केकचं जे डेकोरेशन आहे ते सुद्धा आणि केकसुद्धा मी तुम्हाला कट करून दाखवणार आहे. तर थोडा वेळ थांबते, बाकीच्यांना पण लाईव्ह येईल ते, त्याच्यानंतर मी तुमच्यासोबत काही गोष्टी शेअर करणार आहे. तर थांबते मी थोडा वेळ. आताशी 0.75 मिनिट झाले, 1 मिनटं तरी थांबते आणि त्याच्यानंतर आपण बाकीच्या ज्या गोष्टी आहेत त्या आपण डिस्कस करूया. तर जेवण वगैरे सगळ्यांचं झालंय की नाही, चला पटापट कमेंट करा. आमचं तर सगळ्यांचं जेवण झालंय. त्याच्यानंतर म्हणलं लाईव्ह घेते मी. हा लाईव्ह दुपारीच करणार होती, पण तसं काही वेळ मिळाला नाही, तर त्याच्यामुळे म्हणलं आता सायंकाळी हा लाईव्ह ठेवूया आणि तुमच्यासोबत काही गोष्टी शेअर करते मी. तर झालं काय की मला 2 केकच्या ऑर्डर सकाळी ऑलरेडी होत्याच, आणि सकाळी म्हणजे कसं आहे, दुपारून थोड्याशा ऑर्डर मला मिळाल्या आणि त्याच्यानंतर सायंकाळी ऐन वेळेला मला 2 केकच्या ऑर्डर मिळाल्या. तर त्यापैकी पण एक केक गेला आणि त्याच्याच सोबत एक दुसरी पण केकची ऑर्डर मिळाली, म्हणजे 15 मिनिटांनी एक दुसरी केकची ऑर्डर मिळाली. तर ती त्यांनी नेलीच नाही केकची ऑर्डर. त्यांनी सांगितलं, कारण की किती वाजले होते, 6:30च्या आसपास काहीतरी टायमिंग झालेला होता आणि मी केकच बनवत होती. त्यातल्या त्यात मम्मी पण घरीच होती, तर म्हणलं स्वयंपाक वगैरे ती करेल म्हणून मी ती पण केकची ऑर्डर ॲक्सेप्ट केली. कारण की 5:30 नंतर मी कोणतीही केकची ऑर्डर घेत नाही, जर घरी कोणी नसेल तर स्वयंपाक वगैरे करावा लागतो त्याच्यानंतर, त्याच्यामुळे मी 5:30 नंतर कोणतीही केकची ऑर्डर घेत नाही. आणि नेमकी मी काल घेतली आणि मी त्यांना सांगणार होती कस्टमरला की मला केक करायला नाही जमणार, तरी पण मला त्यांनी सांगितलं की नाही म्हणजे तुम्ही करून ठेवा ना, थोडासा लेट होईल पण मी घ्यायला नक्की येईन. मग असं म्हणल्यावर काय करायचं. आणि मी त्यांची खूप वेळा केकची ऑर्डर कॅन्सल केलेली आहे. मी बऱ्याच वेळेस त्यांची केकची ऑर्डर घेतलेली नाही, फक्त एकाच टाईम त्यांची केक बनवून दिलेला त्यांचा मी, आणि काल घेतली तर काल ते केक घ्यायलाच नाही आले. तर खूप मेहनत करून केक बनवावा लागतो आणि हे लोक असे करतात. तर मी तुम्हाला केक दाखवते.
सगळ्यात वाईट गोष्ट म्हणजे काय की म्हणजे टाईम नसतो आपल्याला, घरचं पण मॅनेज करायचं असतं, स्वयंपाक वगैरे करायचा असतो, फॅमिली मेंबर्सना पण बघायचं असतं आणि त्यातल्या त्यात आपल्याला कस्टमर सांभाळायचे असतात. तर त्यांच्यासाठी एवढं मेहनत करून आपल्या सगळ्या घरची कामं वेगळी ठेवून आणि त्यांच्यासाठी आपण मस्त असा केक बनवतो आणि ते कस्टमर केक घेऊन जात नाही तर खूप वाईट वाटतं. आता हा केक माझा 300 रुपयाचा केक आहे. हा 300 रुपयाचा केक न नेल्याचं जेवढं दुःख मला नाही, तर तेवढं दुःख मला या गोष्टीमुळे होतंय की फर्स्ट प्रायोरिटी कस्टमरला दिली आणि त्यांनी केक नेला नाही आणि आपल्या घरच्यांना उशिरा जेवण भेटलं किंवा घरच्यांसाठी उशिरा जेवण बनवलं ह्याचं वाईट वाटतं. त्यातल्या त्यात आपली मेहनत, आपला टाईमसुद्धा वाया जातो, असं त्याचं खूप दुःख वाटते. कारण की केक मी बनवला आणि केक नेला नाही तर मी तो केक माझ्या घराशेजारी जी मुलं आहेत छोटी छोटी किंवा जे कोणी आहेत त्यांना मी केक कापून देऊ शकते. त्याचा मला आनंद वाटेल की मी त्यांना केक देऊन टाकला असं. पण म्हणजे कसं होतं की एवढी मेहनत करायची आणि केक नेत नाही तर त्याचं खूप वाईट वाटतं. कारण की आत्ता बघा, जर तुम्ही शॉपमध्ये जर केकची ऑर्डर दिली, शॉपमध्ये कोणत्याही केकची ऑर्डर तुम्ही दिली तर तुम्हाला पहिल्यांदा ॲडव्हान्स पे करावा लागतो, काहीतरी अमाऊंट पे करावं लागते. आता आम्ही होम बेकर आहोत म्हणजे याचा अर्थ असा नाही की ही सगळी जी मटेरियल आहे किंवा जे सगळं येतं ते फुकट येतं किंवा फारच स्वस्त भेटतं, असं काहीच नाही. खूप म्हणजे ज्यावेळेस सामान घ्यायला जातो ना त्यावेळेस फक्त एक एक रुपया म्हणजे ते मोजून मोजून घेतात आमच्याकडून आणि म्हणजे असं डिस्काउंट वगैरे काहीच भेटत नाही, कारण की जवळ मटेरियलसुद्धा भेटत नाही. जे मला केकचं सामान आहे ते घेण्यासाठी 50 किलोमीटर लांब जावं लागतं, बसचा प्रवास करून जावं लागतं, एवढी धडपड करून जायचं आणि सामान घेऊन यायचं. त्यातल्या त्यात एवढी मेहनत करून, हां, त्यातल्या त्यात एकदम अर्जंट केकची ऑर्डर येते आणि अर्जंटमध्ये आपण बनवून देतोय आणि कस्टमर हे असे करतात. आणि आता तुम्ही मला सांगा, हां, जर मी कस्टमरकडून ॲडव्हान्स घ्यायला लागले तर काय म्हणतील? माझे बरेच असे एकदम ओळखीचे आता कस्टमर झालेले आहेत, कारण की आता 3 वर्ष होत आहेत मी बेकिंग करते. तर ते मला सांगतील का तुला एवढा सुद्धा आमच्यावर विश्वास नाही की तू आमच्याकडून केकचे ॲडव्हान्स घ्यायला लागलेस म्हणून. हे एक, हां, काय आम्ही काय पळून जाणार आहोत का तू केकचे ॲडव्हान्स पैसे घ्यायला लागलीस? हे एक. आणि दुसरं म्हणजे तुम्हाला केक पण फ्रेश पाहिजे आणि अर्जंट पण पाहिजे. हे काय झालं? आता cake जर तुम्हाला पाहिजे असेल तर तुम्ही थोडंसं लवकर सांगू शकता ना, सकाळी तरी कमीत कमी सांगू शकता. तुम्ही एंड टायमाला सांगता आणि तुम्हाला फ्रेश पण केक पाहिजे. म्हणजे कसं बेकरीमध्ये गेले तर काय ब्रेड बेक केलेले असतात, क्रीम रेडी असतं, सगळ्या गोष्टी रेडी असतात. इथं होम बेकरला तुम्ही ज्यावेळेस ऑर्डर देता त्यावेळेस त्या सगळ्या गोष्टी त्यांना बनवाव्या लागतात. ब्रेड बनवावा लागतो, ब्रेड बनवण्यासाठी जवळजवळ अर्धा तास जातो, त्याच्यानंतर क्रीम बनवायला 15 मिनटं लागतात.
त्याच्यानंतर केक, हा पूर्ण केक बनवण्यासाठी अजून 20 मिनटं, 25 मिनटं. आता जसं डेकोरेशन असेल, आता मला थोडंसं जमतं म्हणून लवकर होतो केक, पण जर कोणी बिगनर असेल तर त्याला जवळजवळ अर्धा तास जातो केक बनवण्यासाठी. आता तुम्ही सांगा, 300 रुपयाचा केक बनवायला किती वेळ जातो बरं? आणि हे असं इतका छान आणि सुंदर असा मी केक बनवलेला होता आणि हा ऑरेंज फ्लेवरचा केक बनवलेला आणि खूप टेस्टी लागतो ऑरेंज फ्लेवर. म्हणजे एकदम साधासा फ्लेवर आहे, पण त्याच्यामधून जो स्मेल येतो ना, तो एकदम रिअल ऑरेंज फ्रूटचा सारखा स्मेल येतो. खूप छान असा फ्लेवर आहे. आणि मी हा असा केक बनवलेला कारण की अर्जंट ऑर्डर होती ना, तर काय डिझाईन पण काय करायची मला काय सुचत नव्हतं. तर मी इथं आर्टिफिशियल फुलं लावून घेतली आणि त्याच्यानंतर पानं लावून घेतली आणि इथं चॉकलेट्स लावून घेतले. तर हे असं झालं. मी खूप वेळ वाट बघितली तर ते आलेच नाही, म्हणे लेट झालं, अमकं झालं, तमकं झालं. आता काय म्हणायचं? आता जर दुसऱ्या कस्टमरला सांगायला गेलं की तुम्ही केक घेऊन नाही जात किंवा म्हणजे असं बाकीचे, आता मी जर स्टेटसला जरी लावलं किंवा फेसबुकला, इंस्टाग्रामवरती वगैरे टाकलं की मला ॲडव्हान्स पे करायचं आहे, तर म्हणजे असं नाही टाकणार खरं, सॉरी, तर म्हणजे केक घेऊन जात नाही, माझं नुकसान होतंय किंवा असं मी बोलले तर म्हणतील की तू ॲडव्हान्स घ्यायचा, केकची ऑर्डर ज्यावेळेस तुला देतात त्यावेळेस तू ॲडव्हान्स घ्यायचा. पण ॲडव्हान्स कोणी पे करायला तयारच होत नाही. तर आपण सवय लावण्याचा प्रयत्न करतोय तरी पण समोरचा ॲडव्हान्स पेच नाही करत, तर मग कसं करायचं? आता मी घरी केक बनवते म्हणून ठीक आहे, पण आता माझं शॉप होईल त्यावेळेस अजिबात नाही. मला दिवसातून कमी ऑर्डर्स भेटतील तरीसुद्धा चालेल, पण पहिल्यांदा मी हाफ पेमेंट घेणार, त्याच्याशिवाय अजिबात केक बनवणार नाही. कारण की काय होतं की केक बनवण्यासाठी जो वेळ जातो त्या वेळेत माझी दुसरी बाकीची कामं होणार असतात, पण ती कामं होत नाही आणि हे मग असं होऊन जातं. आता हा जवळजवळ तिसरा cake असेल की कस्टमरने नेला नाही. देवाच्या कृपेने मला असे पण खूप छान कस्टमर मिळालेले आहेत की त्यांना लेट झाला ना केक घेण्यासाठी किंवा केक त्यांना नेता नाही आला तर ते बोलतात मला की आम्ही उद्या घेऊन जाऊ किंवा आम्हाला थोडासा लेट होईल केक घेण्यासाठी किंवा काय असेल तर त्यांचे प्रॉब्लेम सांगतात आणि सांगतात की आम्ही नंतर केक घेऊन जाऊ किंवा कोणाला तरी आम्ही केक घेण्यासाठी पाठवतो वगैरे असं. ह्या कस्टमरनी डायरेक्ट मला सॉरी सॉरीच म्हणून दिलं. सॉरी म्हणजे काय? माझा वेळ गेला, माझी मेहनत गेली, माझं मटेरियल सगळं वेस्ट झालं, त्यातल्या त्यात तुम्ही अर्जंट ऑर्डर दिलेली होती. हे सगळं केलं तेव्हा म्हणजे असं ना की आपण एखाद्याच्या कानफडात मारावी आणि त्याला सॉरी म्हणावं, अशी गोष्ट होऊन जाते. तर खूप मला वाईट वाटलं यार की आपण म्हणजे एवढं मेहनत करून लोकांना फ्रेश देण्याचा प्रयत्न करतोय, तरी पण हे लोक असे करतात. आपण म्हणजे ज्यावेळेस कस्टमर ऑर्डर प्लेस करतो त्याच वेळेस सगळ्या गोष्टी, त्याच वेळेस सगळ्या प्रोसेस करायला घेते मी. इव्हन ब्रेड, क्रीम काहीच मी रेडी करून ठेवत नाही. कस्टमरने ऑर्डर दिली की मी त्यांना सांगते की 1.5 तासात तुम्हाला केक रेडी करून देईल. म्हणजे 1.5 तास का सांगते, तर म्हणजे थोडा वेळ तो फ्रीजमध्ये ठेवून थंड पण होईल आणि मग तो कस्टमरला देत असते, म्हणून मी त्यांना 1.5 तास सांगत असते. तर असं होत असतं. तर मी तुम्हाला हा केक कट करून दाखवते. ही फुलं मी काढून ठेवते ह्याच्यावरून. आता हा केक कोण नेणार आहे आणि आमच्या घरी केक खायला पण कोणी नाही. आता हा केक मला शेजारीच द्यावा लागेल. ह्याच्यावर मी स्प्रिंकल्स टाकलेले होते आणि खूप म्हणजे वेळ झाला ना, म्हणून ह्यांनी सोडले, असा कलर सोडलेला आहे ह्याच्यावरती. तर हे एकदम साधेवाले स्प्रिंकल्स आहेत म्हणून त्यांनी ते कलर सोडलेला आहे. जे थोडेसे भारीवाले येतात, म्हणजे थोडेसे महागडे जे स्प्रिंकल्स येतात ना, तर ते असे कलर नाही सोडत, हे असे वाले. आणि ही जी आहे ती मिल्क कंपाऊंडची चॉकलेट आहे. तर ह्या चॉकलेट्स लावलेल्या मी, कारण की केकची ऑर्डर एकदम खरंच खूप अर्जंटवाली होती आणि मला बाकीच्या पण गोष्टी रेडी करायच्या होत्या, मला स्वयंपाक वगैरे करायचं होतं, सगळं बघायचं होतं. तर त्याच्यामुळे मी झटपट करण्यासाठी 2-3 गार्निशिंग लावून घेतलेल्या आणि मी आर्टिफिशियल फुलंच लावलेली, कारण की क्रीम पण संपलेली होती आणि मग मला ती पुन्हा अजून क्रीम करावी आणि त्याच्यानंतर ते सगळं डेकोरेशनसाठी पुन्हा अजून थोडंसं हे करावं, म्हणून ते काय मी केलंच नाही. टर्न टेबल घेऊन येते. हां, आता पुन्हा त्या कस्टमरची मी ऑर्डरच नाही घेणार आहे. मला खूप म्हणजे हे झालं, खूप डिस्टर्ब झाल्यासारखं की मी त्यांना म्हणले, पण तुम्ही म्हणले एकदम मला अर्जंट केकची ऑर्डर दिली आणि केक पण घेऊन नाही गेले, म्हणजे हे काय झालं. बघा किती सुंदर आणि मस्त याची लेअरिंग झालेली आहे. आता तुम्हीच बघा. हा केक ऑरेंज फ्लेवर आहे. वाव, काय स्मेल येतोय. मी केक कट केलाय तरी ह्याच्यातून मस्त असा स्मेल येतोय, खूप छान असा ऑरेंजचा स्मेल येतोय.
आणि आतमध्ये बघा किती मोठा मोठा ब्रेड आहे आणि क्रीम किती कमी दिसते तुम्हाला बघा. आतमध्ये क्रीम बघा आणि ही बाजूची वगैरे पण क्रीम किती कमी लावलेली आहे मी. खूप कमी क्रीममध्ये मी केक रेडी केलेला आहे. ब्रेड किती मोठा आहे, किती मस्त अशा लेयर्स झालेल्या आहेत. तर असा हा केक होता, किती सुंदर. ह्या लेयर्स बघा ना किती छान आहेत, मस्त दिसत आहेत त्या ब्रेड, त्याच्यानंतर थोडीशी क्रीम आणि एकदम कमी क्रीम वापर करून मी हा केक रेडी केलेला. बघा मस्त झालाय आणि ऑरेंज फ्लेवरचा केक आहे, खूप सुंदर आणि खूप टेस्टी लागतो. हा फ्लेवर मी नुसताच असाच टेस्ट केलेला तरी पण सुंदर लागतो, तर केकमध्ये किती सुंदर लागत असेल बघा. आणि कधी मी एकदा खाल्लेला, ज्यावेळेस ते आमचं मीटअप होतं ना 2 तारखेला, त्यावेळेस मी केक बनवलेला, तो पण ऑरेंज फ्लेवरचाच बनवलेला, खूप भारी होता तो, तेव्हा पण केक मी खाल्लेला, मस्त टेस्टी होता. तर हे असं होत असतं, होम बेकरचं खूप नुकसान होतं. तुम्ही बेकरीमध्ये ज्यावेळेस ऑर्डर देता त्यावेळेस तुमच्याकडून तोंड फाडून नाही का म्हणलं जातं की चला आम्हाला ॲडव्हान्स पे करा असं करून, आणि होम बेकर तुमच्यावर विश्वास ठेवून तुम्हाला केक म्हणजे बनवण्यासाठी तुमच्यासाठी रेडी होतात, तेही तर फ्रेश केक, सगळ्या गोष्टी तुमच्या मनासारख्या करतात, तरी पण तुम्ही लोक जर कस्टमर असं करत असतील तर मग काय करायचं ना. तर आपल्याला सगळ्या गोष्टी आपण अरेंज करायच्या आणि मग ते करायचं, तर मग ते खूप अवघड होतं. एनिवे आता मला खूप वेळा तसं झालेलं माझ्यासोबत आहे. पुन्हा आता मग त्या कस्टमरनी जर ऑर्डर दिली तर मी त्यांना सांगून टाकेन की आता तुम्ही पहिल्यांदा एक तर ॲडव्हान्स पे करा किंवा पूर्ण पेमेंट करा, त्याच्याशिवाय मी का केकची ऑर्डर घेणार नाही. त्यातल्या तुम्ही एवढी अर्जंट केकची ऑर्डर देता आणि त्याच्यानंतर केक घेण्यासाठी येत नाही म्हणजे माझंच नुकसान होते. आणि त्यातल्या त्यात ना मला आता खूप दिवस झालेत म्हणजे बऱ्यापैकी मी बाकीच्या कामामध्ये बिझी आहे, त्याच्यामुळे ना मला जे केक मी बनवते ते तुमच्यासोबत लाईव्ह शेअर करता येत नाही आहे, तर त्याच्यामुळे मी शॉर्ट व्हिडिओज बनवलेले आहेत आणि ते एक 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 मी आता यूट्यूब चॅनलवरती टाकत आहे. तर आता काम झाल्याच्या नंतर काही फॉन्डंटचे जे टूल्स आहेत ते वापरून फॉन्डंटपासून आपल्याला काहीतरी टॉपर्स केकसाठी बनवायला मदत होईल असे काही व्हिडिओज मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे. तर मी कटर्स वगैरे बरेच घेऊन आलेले आहे आणि फॉन्डंट पण 3-4 कलरचं मी घेऊन आलेले आहे. तर फॉन्डंटपासून काहीतरी नवीन बनवूयात आपण आणि काहीतरी सगळेजण नवीन शिकूयात. तर स्टे ट्यून, सगळ्यांनी सोबत राहायचं आहे आणि सगळे मस्त लाईव्ह आले आणि सगळ्यांनी वेळ दिला त्याबद्दल तुम्हाला सगळ्यांचे आभार मानते. आणि फ्रेंड्स, तुम्हीसुद्धा ज्यावेळेस केकची ऑर्डर द्याल तर त्यावेळेस तुम्ही पण थोडंसं ॲडव्हान्स पे करा तुमच्या समोरच्या व्यक्तीला. तसंही सगळीकडे ॲडव्हान्स पे केल्याशिवाय केकची ऑर्डर ॲक्सेप्ट केली जात नाही, पण <laughs> काही जण असतात की ते विश्वास ठेवून केक बनवतात.
तर असं होतं. आणि जर तुम्ही बेकरीमध्ये वगैरे केकची ऑर्डर देत असाल तर ठीक आहे, पण जर होम बेकरला तुम्ही केकची ऑर्डर देत असाल आणि तुम्हाला जर केक घेण्यासाठी जायला जमलं नाही किंवा तुम्ही केक जर घेऊन नाही आला तर तुम्ही त्यांना अगोदर तसं इन्फॉर्म करा की आम्हाला केक घ्यायला यायला नाही जमणार आहे. जर तुमचे कोणी दुसरे कस्टमर असतील तर त्यांना तुम्ही केक देऊन टाका आणि जर तुमचा केक नाहीच गेला तर आम्ही तुमचा केक उद्या घेऊन जाऊ किंवा कोणाला तरी पाठवू, असं करा. कारण की होम बेकरचं खूप नुकसान होतं. एक तर प्रत्येक होम बेकरला परमिशन नसते, प्रत्येक होम बेकरला घरातून काही सपोर्ट नसतो आणि त्यातल्या तुम्ही हेही नुकसान करता तर त्यांचं मन एकदम असं चकमाचूर होऊन जातं, खूप डिमोटिवेट होऊन जातात यार, म्हणजे वाईट वाटतं मग असं. कारण की आपण कोणाचं नुकसान नाही करत तर आपलंही कोणी नुकसान करू नये असं वाटतं, पण तसं नसतं, प्रत्येकाचं मन तसंच नसतं. तर तुम्हा सगळ्यांना तर रिक्वेस्ट आहे की जर तुम्ही कोणाला कोणतीही कसलीही ऑर्डर दिली आणि जर तुम्हाला घ्यायला जायला जमत नसेल तर तुम्ही फोन करून आरामात त्यांना समजून सांगा की असं असं झालंय, त्याच्यामुळे आम्हाला जमलं नाही, जमलं उद्या येऊन घेऊन जाऊ किंवा तुमचं म्हणजे थोडं तरी आम्ही तुम्हाला पैसे पे करू किंवा काय असा, म्हणजे अशा प्रकारे तुम्ही तुमचे जे संबंध आहे ते पण तुम्ही व्यवस्थित ठेवू शकता आणि समोरच्याची पण समजूत काढून त्यांना पण तुम्ही पटवून देऊ शकता आणि तुमची पण स्वतःच्या मनाची समजूत काढून तुम्ही म्हणजे तुम्हालाही थोडंसं बरं वाटेल, नाही तर आपल्याला असं गिल्टी फील नको व्हायला की आपण काहीतरी चुकीचं केलं म्हणून. तर असं दोन्ही बाजूने बोलणं करून जे आपलं नातं आहे ते व्यवस्थित आपण ठेवायचं. कारण की आता म्हणजे मला तर काय त्या कस्टमरला काय जास्त बोलता नाही आलं, ओरडता नाही आलं, कारण की कसं आपण एखाद्याला काही बोललो की लगेच आपलं दुसरीकडे नाव खराब करतात, तर त्याच्यामुळं मग मी काही नाही बोलले आणि ते थोडे म्हणजे आमच्याच गावातले होते तर मग काहीच नाही मी त्यांना जास्त बोलले. म्हणलं तुम्ही एकदम अर्जंट ऑर्डर दिली आणि घेऊन नाही गेले हे काय, म्हणलं मी किती वेळ तुमची वाट वगैरे बघितलं, सांगितलं, पण त्यांनी दोनदा सॉरी मेसेज केला. म्हणलं ठीक आहे, ओके, नेक्स्ट टाईम मी पण खूप काळजी घेईन असं. तर चला फायनली केक तर मी कट केला आहे आणि केक खरंच खूप सुंदर झालेला आहे. याची तुम्ही लेअरिंग बघू शकता आणि खूप कमी क्रीम वापरून मी केक रेडी केलेला आहे आणि प्रत्येक केक मी असाच रेडी करते, खूप कमी क्रीमचा वापर करते. आणि काही कस्टमर सांगतात की ताई आम्हाला केकला कमी क्रीम लावून द्या, तर मग तसंही मी त्यांना सांगते की मी ऑलरेडी कमीच लावते, जमलं तर अजून क्रीम कमी करते असं. आणि ज्यावेळेस कस्टमर सांगतात की तुम्ही कमी क्रीमचा वापर करा त्यावेळेस मग मी केकवरती पण जास्त क्रीमने काही डिझाईन वगैरे नाही करत, तर एकदम साधी सिंपल केकची डिझाईन करून कस्टमरला देत असते मी. ठीक आहे, तर चला आता लाईव्ह एंड करते आणि सगळ्यांना शुभरात्री. छान राहा, मस्त राहा, स्वस्थ राहा. चला पुन्हा भेटूया आपण एका नवीन लाईव्हमध्ये, तोपर्यंत बाय बाय. आणि तुम्ही सगळे जॉईन झाले लाईव्हला त्याबद्दल तुम्हा सगळ्यांचे मनापासून आभार.